मोटरसायकल चोरी करणारा सराईत चोरटा अटक, 3 मोटरसायकल जप्त. वरील विवरणप्रमाणे विश्रामबाग पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखा 671/2/2023 भादवी कलम 379 प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेस सूचना दिल्या. सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी मोटरसायकल विक्रीकरिता धामणी रोड येथे येणार असल्याची माहिती मिळाली. तरी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी आणि अंमलदार यांना लागली सदर ठिकाणी सापळा रचून गुन्ह्यातील आरोपी यांना अटक केली. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने एकूण 3 मोटारसायकली चोरी केल्याचे कबूल केले आहे. सदरची कामगिरी विश्रामबाग पोलीस ठाणेकडील पोलीस निरीक्षक संजय मोरे, अफरोज पठाण, अनिल ऐनापुरे, संदीप साळुंखे, संदीप घस्ते, मोहम्मद मुलानी, आर्यन देशिंगकर, संवेन कानडे, प्रशांत मई, शिवाजी ठोकळ, गजानन चव्हाण यांनी पार पडली. सदर गुन्ह्याचा अधिकचा तपास विष्णू गायदे हे करीत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.